नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मोठी भयंकर अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आहे याविषयीची सविस्तर अपडेट. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील संपूर्ण मराठवाड्यात जर पाहिलं असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टीही होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला आज आणि उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात पुढील 4 दिवस आता हे मोठे पावसाचे असणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज आणि उद्या देखील तसेच परवा देखील मोठी अतिवृष्टीही होणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस हा होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मागील 36 तासापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस हा झालेला आहे. सर्वत्र पावसाचे वातावरण आहे. तसेच विदर्भामध्ये आज अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या देखील आपल्याला मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच त्याचप्रमाणे 16 आणि 17 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाऊस हा एकंदरीत संपूर्ण भागांमध्ये हा झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच 20 ऑगस्टपर्यंत हे पावसाचे वातावरण हे कायम असणार आहे असा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.